आजचा चौथा दिवस आणि या 4 दिवसापासून मी सर्वांची भाषणं मी ऐकत आहे आणि हा प्रश्न विद्यापीठातल्या प्राध्यापकांकडून तरी समजून घेतच होतो, परंतु बाहेरची ज्यावेळेस आमचे बांधव येतात, मित्र येतात, त्यावेळेस त्याला जे रूप प्राप्त होतं ते फार मला एक आशादायक आणि आनंददायी अशी एक गोष्ट वाटते.
जवळ धरा सर एक.
हा प्रश्न केवळ माझ्यासाठी महाराष्ट्रातला आहे अशातला भाग नाही, तर हा संपूर्ण भारतामध्ये कधी UGCच्या माध्यमातून तर कधी कुठल्या तरी विद्यापीठांच्या माध्यमातून, मध्यंतरी JNUच्या निमित्ताने होत होते, आज आपल्या दारामध्ये आलेला आहे. हा इतकाच भाग आहे. परंतु या मागच्या प्रश्नांची जडणघडण कशी झाली तर ती झाली 1991च्या नंतर जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण आलं आणि त्या पार्श्वभूमीवर इथं माणसं कमी केली पाहिजेत आणि कमी माणसांवरच हा सगळा व्यवहार चालवला पाहिजे, नावापुरता जरी चालला तरी चालेल अशा पद्धतीची एक भूमिका इथल्या काही मुठभर लोकांनी निर्माण केली आणि ती भूमिका अंमलबजावणी करण्यासाठी काही लोकांना नियुक्ती केली. त्या प्रकारची नियुक्त्या वेगवेगळ्या विद्यापीठांच्या कुलगुरूंच्या पण झालेल्या दिसून येतात आणि परिणामस्वरूपी या ठिकाणी आपणाला पण त्याच भूमिकेच्या लोकांशी टक्कर देण्याची वेळ आज आलेली आहे आपणाला दिसून येते. त्यांना वाटतं की हे आंदोलन म्हणजे काहीतरी हे गुन्हेगारी कृत्य करत आहेत, हे चुकीचं करत आहेत, टाइमपास करत आहेत. इथं टाइम कुणाजवळही नाही. आंदोलन करायला भाग पाडला ते तुम्ही आणि त्याच्यामुळं इथं बसण्याची वेळ आलेली आहे. हे आंदोलन संपू शकतं ते तुमच्याचमुळे संपू शकतं आणि त्यामुळं या आंदोलनाला जर कोणी जबाबदार असेल तर ते तुम्ही जबाबदार आहात, हे तुम्ही अगोदर समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो आणि जर वेळ आमच्यावर जर आलेली असेल तर आम्ही लढणार नाही अशी ही भूमिका होणार नाही. अनेकांना वाटलं की मी त्या दिवशी मी बोललो नाही, पण विषय असा आहे की मूलभूत प्रश्न समजून घेतला पाहिजे. एक काळ कर्मवीर भाऊराव पाटील यांनी इथं रयत शिक्षण संस्था स्थापन केल्या आणि दलित बहुजनांना इथं शिक्षणामध्ये पुढे आणले. फुले शाहू आंबेडकरांची प्रेरणा होती आणि त्याच्यानंतर बराच काळ लोटला, अतिशय चांगलं चाललं होतं. परंतु असं झालं की इथं शिक्षण सम्राट नावाची एक मोठी जमात या ठिकाणी निर्माण झाली आणि त्या जमातीने इथलं शिक्षण हे भांडवलशाहीमध्ये कन्व्हर्ट केलं आणि आज इथल्या जातीला जातीय स्वरूपातून शिक्षण व्यवस्थेचं विश्लेषण केलं तर भांडवलशाही आणि ब्राह्मणशाही एकजुटीतून या ठिकाणी शोषणाची व्यवस्था निर्माण झाली आणि प्रशासन त्या माध्यमातून हायजॅक झालं आणि ती सगळी जी काही धोरणं आहेत ही सगळी एका बाजूला कामगारांच्या विरोधामध्ये, विद्यापीठांमध्ये शिक्षकांच्या विरोधामध्ये, असं संपूर्ण भारतभर या पद्धतीची एक यंत्रणा चालू असल्याचं आपल्याला दिसून येतं.
महाराष्ट्रामध्ये डॉक्टर नायडोळे सर हे ज्यावेळेस प्राचार्य म्हणून कार्यरत होते त्यावेळेस त्यांनी एक लेख लिहिलेला होता, कुलगुरू कसा असावा. नांदेडमध्ये पण ही स्थिती निर्माण झालेली होती 1995-96च्या दरम्यान. तिथलेही कुलगुरू अतिशय पुरोगामी म्हणून ओळखले जायचे, पण ते बिल्डिंग बांधण्यामध्ये फार लक्ष. पुन्हा नंतर विद्यापीठामधल्या विद्यार्थ्यांना एटीकेटी बंद करणे, वेगवेगळे प्राध्यापकांना अडचणीत आणणे, असले सगळे गुणवत्तेच्या नावाखाली जे काही धोरणं आखली जात होती त्याला विरोध करणारी भूमिका डॉक्टर नायडोळे सरांनी घेतली आणि त्यांनी लोकमतमध्ये त्या काळामध्ये लेख लिहिला होता, कुलगुरू कसा असावा. आज दुर्दैवाने हे लिहिण्याची वेळ आलेली आहे की कुलगुरू कसा नसावा. अहो, गुणवत्तेच्या भाषेच्या माध्यमातून तुम्ही जर इतरांना नामोहरम करत असाल तर तुम्ही काय या पृथ्वीचा शोध लावलात का चंद्राचा शोध लावलात का सूर्याचा शोध लावलेला आहे? तुम्ही ज्या विषयाचे आहात त्या विषयामध्ये नोबेल पारितोषिक मिळाले का तुम्हाला? आणि त्यामुळं या माध्यमातून सांगू शकतो की आपल्या इथं जयंत नारळीकर सरांचं नाव भारतभर आहे.
तेवढं देता का त्या मुलाला, लॅपटॉपवाल्याला?
पुन्हा कोपर्निक आपलं ज्यांनी टाइम आणि स्पेस यांचा विचार केला ते मोठे मोठे संशोधक या ठिकाणी होऊन गेले, ते फॉरेन मध्ये होऊन गेले. आणि आपल्या विद्यापीठामधल्या फिजिक्सनं काय केलेलं आहे, 40-40 लोकांचा डिपार्टमेंट, सगळे क्लर्क होण्याच्या भूमिकेमध्ये गेलेले आहेत. त्याला एक कमिटी पाहिजे तर दुसऱ्याला दुसरी कमिटी पाहिजे. अहो, आम्ही इथं 20-25 वर्षापासून पाहतोय. आणि त्यामुळं तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर द्या की आपल्याकडून कुठलंही संशोधन होत नाही, तुम्ही प्राध्यापकीही करत नाही आहात, तुम्ही क्लर्क बनत आहात आणि या क्लर्क बनण्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे, आम्हाला क्लर्क बनण्यामध्ये इंटरेस्ट नाही. आम्हाला कुठलीही कमिटी बिमिटी तसलं मान्य नाही. आणि याचं कारण आहे की आम्ही टीचर बनण्यासाठी आलेले आहोत आणि टीचरला तुम्ही संपवण्याचं काम करतात, त्याच्यामुळं आम्हाला तुमच्या विरोधात बोलावं लागत आहे. आम्ही कधीही इथं माझ्या समोर जवळपास 7 ते 8 कुलगुरू होऊन गेलेले आहेत. आम्ही कधीही कुठल्या कुलगुरूंच्या विरोधात गेलो नाही. विद्यापीठाला अधिकाधिक चांगलं करण्यासाठीचेच आम्ही सजेशन्स दिलेले आहेत आणि कुलगुरूंनी ते मान्य केलेले आहेत. परंतु होतं इथं असं की शिक्षण व्यवस्था अतिशय खालच्या पातळीवर कशी नेता येईल या संदर्भामध्ये ज्यावेळेस इथं प्रयत्न केले जातात त्यावेळेस आम्हाला प्रश्न उपस्थित करावा लागतो. मध्यंतरीच्या काळामध्ये सिनेटमध्ये एका शिक्षकांच्या विरोधामध्ये चर्चा झाली की ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे, ते कुठंच आलेलं नाही. आणि तुम्ही इतर जे सामान्य प्राध्यापक आहेत जे रात्रंदिवस मेहनत घेऊन काम करत आहेत त्यांना तुम्ही 6 महिने, 1 वर्ष, 3 वर्ष,
3 महिने.
हे 3 महिने आता तर मला वाटतं की सकाळी यायचं आणि संध्याकाळी रोजगार घेऊन जायला जसं रोजगार घेऊन जातो तशा पद्धतीने होईल की काय ही स्थिती मला असं मला वाटतं. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये एक एक वर्षाच्या ज्या काही पोस्टवर इथं नियुक्त्या झालेल्या होत्या 40-40 हजारावर, मागच्या वर्षीच्या लोकांना कंटिन्यू न करता दुसऱ्याच व्यक्तींना इथं कंटिन्यू करण्यात आलं आणि त्या अगोदरच्या व्यक्तींचं काय झालं याचं काहीही पडलेलं नाही. आज आमचे हे प्रश्न आहेत पण त्यांचे पण ते प्रश्न आहेत. त्यामुळं कधीही शिक्षक पुढच्या काळामध्ये कुठून तयार होणार आहे? एक काळ असा झाला की डीएड आणि बीएड हे चालू होते व्यवस्थितरित्या, लाईन लावून तिथं ऍडमिशनसाठी प्रक्रिया व्हायची. नंतरच्या काळात ते कधी बंद झालं हे पण कुणालाच कळालेलं नाही. तीच अवस्था विद्यापीठांमध्ये होईल आणि प्रत्येक विद्यापीठातल्या विभागांना अशा पद्धतीची सांगण्यात येत आहे की तुम्ही फंडिंग जमा करा. अहो, हे फंडिंग जमा करण्यासाठी काही विभाग आहेत का? मग हॉटेल चालू करू आपण इथं 5 स्टार अख्ख्या विद्यापीठामध्ये कुणाचंच ह्या पुण्यामध्ये हॉटेल चालणार आहे, आपलं हॉटेल चालेल इथं. सावित्रीबाई पुणे विद्यापीठ नाही, ते काढून टाकायचं, शिक्षक चालवतात. आणि त्या माध्यमातून मला असं वाटतं की ही जी काही शिक्षण क्षेत्रामध्ये जी दुरावस्था निर्माण झालेली आहे, ही दुरावस्थेला जबाबदार असलेली ही आपलीच ही जनता आहे. आणि अगोदरच्या कालखंडामध्ये दुःख याचं होतं, आम्ही ब्राह्मणांना फार शिव्या दिल्या, भयानक शिव्या दिलेल्या आहेत की त्यांच्यामुळं आमचं फार मोठं नुकसान झालं, पिढ्याना पिढ्या गेल्या, 5-5 हजार वर्षापासून आमचं नुकसान झालं. आणि आज काय स्थिती आहे? आपलीच माणसं आपलीच ज्यावेळेस कंदुरी करतात त्यावेळेस आणि ते खायलाही बाकी आपलीच जनता आपल्याच मध्ये येऊन भाषण करून पुन्हा नंतर आपण तिथं वर्चस्व गाजवण्यासाठी तयारच आहे. वर्चस्व आणि सहमती ही जी काही तुम्हाला आजपर्यंत सहमती मिळत होती ही तुमच्या वर्चस्वाला घाबरून होती. ज्यावेळेस अन्यायग्रस्त संघटित होतात आणि त्यावेळेस ज्यावेळेस ते विद्रोह करतात त्यावेळेस त्या विद्रोहापुढे तुमचं वर्चस्व हे टिकू शकणार नाही. वर्चस्व हे वेगवेगळ्या पद्धतीने दिलं जातं, सहमती त्याला दिली जाते आणि ह्या सहमतीला तुम्ही कायमस्वरूपीची सहमती समजू शकत नाही. कायमस्वरूपी कधीही सहमती नसते. अन्याय एका टोकाला पोहोचल्यानंतर तिथं जगभरामध्ये विद्रोह झालेली आहे आणि त्यामुळं या विद्रोहाला तोंड देण्यासाठी तुम्हाला सामोरं जावं लागेल आणि तुम्हाला पण तुमची परीक्षा द्यावी लागेल की तुम्ही काय पद्धतीचं संशोधन करून विद्यापीठाला पुढे आणलात. ज्यावेळेस इथल्या नियुक्त्या होतात त्यावेळेस त्यांना काहीतरी गुणवत्ता नाही म्हटले जाते. एका मी अनेक इंटरव्ह्यू दिलो, जवळपास माझी दर वर्षाला व्हायची. मी 2006 पासून आहे, मी मूळचा इथलाच विद्यार्थी आहे, 2004 पासूनचा विद्यार्थी आहे. माझ्या बरोबरचे सगळे वेगवेगळ्या पोस्टवर प्रोफेसर झालेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत. मी त्याची फिकीर न करता मला लेखन वाचन याची आवड आहे आणि त्याच्यामुळं आपण काही मरत नाही आहोत कमी पैसे मिळाल्याने. आज ही माझी धारणा असल्यामुळं मी इथं कंटिन्यू राहिलो. नवीन नवीन कुलगुरू आल्यानंतर असे परिवर्तन झाली की त्यांनी नवीन नवीन जाचक अटी टाकायला सुरुवात केल्या. तुमचं स्कोपस मध्येच आहे का, तुमचं इथं आहे का, तिथं आहे का? अहो ते स्कोपस वाले पुन्हा बाकीचे लोक हे कोण लागून गेले? आयडियाज कुठूनही मिळू शकतात. लेखन पब्लिकेशन हे नावाची जी काही गोष्ट आहे ही आयडियाज विचार हे असं स्कोपस मधून जर येत असतं तर इथं जगामध्ये परिवर्तन ते स्कोपसनच घडून आणलं असतं.
त्यांनीच बंद करून टाका. आणि त्यामुळं इथं EPW चा देखील ज्यावेळेस समावेश केला जात नाही त्यावेळेस काहीतरी याच्या मागे काहीतरी आयडिओलॉजिकल पार्श्वभूमी दिसून येते. विचारधारा ही महत्वाची आहे आणि या विचारधारेच्या संदर्भामध्ये आपण विचार केला पाहिजे की ह्या ज्या भांडवलशाही आणि ब्राह्मणशाहीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने इथं ही प्रवृत्तीचे लोक शिक्षक नावाखाली ज्यावेळेस प्रशासन हातात घेतात आणि हायजॅक करतात त्यावेळेस त्यांचा काहीतरी एक वेगळा अजेंडा असल्याचा दिसून येतो आणि हा अजेंडा हा नष्ट झाला पाहिजे. आणि इथं समतावादी विचाराचे लोक आले पाहिजे आणि हे लोक म्हणजे आपल्याच शिक्षकांमधून वेगवेगळ्या पद्धतीने जे प्रामाणिकपणे काम करतात त्याच्यातून गेले पाहिजे. आणि अनेक वेळेला ह्या प्रश्नाची जडणघडण होत असताना असं दिसून येतं की ह्या सायन्सच्या लोकांचे फार सगळ्याच विद्यापीठांमध्ये फार डॉमिनन्सी झालेली आहे. त्यांना मटेरियलिस्टिक वर्ल्ड बद्दल माहिती असेल पण मानवी समाजाबद्दलची जाणीव नाही. एका शिक्षकाच्या मागे किती लोक असतात याची त्यांना कल्पना नाही आणि त्यामुळं एकाचं नुकसान करणं म्हणजे अनेक त्या कुटुंबातल्या बाकीच्यांवर पण अन्याय करणं अशा पद्धतीचं आहे. आणि जर चांगल्या शिक्षकाचं नुकसान करणं म्हणजे त्या शिक्षण क्षेत्राचं नुकसान करणं आहे. आणि त्यामुळं ह्या सगळ्या शिक्षण क्षेत्राला नष्ट करण्यासाठी तुम्हाला कोणी सुपारी दिलेली आहे का? या विद्यापीठ ह्या परिसरामध्ये अनेक विद्यापीठ नवीन नवीन निर्माण होत आहेत आणि या विद्यापीठांची जर समजा संपली ही सगळी यांची रँकिंग सगळ्या सगळ्या संपून टाकून देणे आणि बाकीच्या विद्यापीठांना खाजगी विद्यापीठांना एक मार्ग मोकळा करून देण्यासाठी हा धंदा टाकलेला आहे का? आज ना उद्या आपले जे काही अस्तित्व आहे हे ह्या विद्यापीठाशी जुळलेलं आहे. ते तुमचं असेल, आमचं असेल, आणखी सगळ्या नॉन टीचिंगच्याही लोकांचं असेल. त्यामुळे हे टिकून राहणे, आज आपण आहोत उद्या नाही आहोत, परंतु हे महाराष्ट्राचा वारसा आहे, हा भारताचा वारसा आहे आणि त्याचं जतन करणं हे मला जरुरी वाटतं. मी का बोलत नव्हतो तर मी बोलायला थांबल्यानंतर मला जे वाटतंय तेच बोलत असतो आणि त्याच्यामुळे मी सुरुवातच नाही केली पाहिजे म्हणून मी बोललो नाही. तुम्हाला वाटलं असेल की याने घाबरला असेल, मी कुणालाही घाबरत नाही. तुम्हालाही तिथं वैकुंठमध्ये जागा आहे, मलाही तिथंच आहे, काय नाही घाबरण्याचं कारण. त्यामुळे मला त्याची काय भीती वाटत नाही. मी रात्र दिवस अभ्यास करतो, कधीही मला तुमची इंटरव्ह्यू घ्यायला आवडेल. याचं कारण आहे की आपण कुठलंही मोठं असं देशासाठी संशोधन केलं नाही. आपली ओळख ही ज्यावेळेस आपण कुलगुरू झालात त्यावेळेस निर्माण झालेली आहे. त्याच्या अगोदर इथं कॅम्पसमध्ये पण कोणी ओळखत नव्हतं, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून इथल्या प्राध्यापकांची गुणवत्तेबद्दलची चर्चा करत असताना तुम्ही चर्चाच करू शकत नाही सोशल सायन्सच्या लोकांबरोबर. तुम्ही कुठल्याही प्राध्यापकांबरोबर आमच्या चर्चा करा आणि तुम्ही तुमचा अहम जोपर्यंत हे खाली येणार नाही तोपर्यंत ही सगळी सिस्टीम हे नीट होणार नाही. आणि आमची काही तुमच्या विरोधातली दुश्मनगिरी नाही. आम्ही तर इथल्या सरांना ते वाटत होतं की असं वाटत असेल की आमची यांच्याबरोबर इथल्या प्रशासनातल्या लोकांबरोबर नेहमी नेहमी भेट होत असेल, पण अजिबात नाही. आमची 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीलाच भेट होत असते. अनेक कॉलेजच्या प्राध्यापकांची इथं दररोज येऊन कॅन्टीनवर बसून जातात, इथून भेट होऊन जाते, पण आमची कधीही जरूरत पडत नाही, कारण की आम्हाला आमचे आमचे विभाग असतात, वेगवेगळे कामं असतात, त्यामुळे आम्हाला तिकडे जाण्याची आवश्यकताच पडत नाही. त्यामुळं तो एक गैरसमज दूर झाला पाहिजे. दुसरा आहे की आम्ही कॉलेजच्या टीचरला कमी लेखतो. अहो, त्यांच्यापेक्षा आम्ही वंचित आणि सबऑर्डिनेटेड लोक आहोत. आमच्या आमच्याच प्रश्नामध्ये आम्ही इतके गुंग आहोत, आमचेच प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला बोलवावं लागत आहे, तर मग तुम्हाला कसं काय कमी लेखणार आम्ही? आम्ही ते विचार पण करत नाही कमी किंवा जास्तीचा, कारण की इथं प्रश्न इतके आहेत की त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी इथं अनेक संघटना निर्माण झाल्या, पण कुठली संघटना पुढे जाऊ शकली नाही. का झाली नाही ते त्यांना माहिती आहे, नंतर कधी तर बोलतील हे सगळं आंदोलन संपल्यानंतर. परंतु आता सगळेजण एकत्रित आहेत आणि या एकत्रितपणातून, संघटितपणातून जे काही प्रश्न आहेत शिक्षण क्षेत्रातले, मला असं वाटतं की हे जे दोन प्रश्न आहेत हे दोन प्रश्न महत्वाचे आहेत, परंतु महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्र हे अतिशय चांगलं कसं होईल, कारण की केवळ हे प्रश्न आपले नाहीत, महाराष्ट्रातल्या बाकी प्राध्यापकांचे आहेत. हे कॉन्ट्रॅक्च्युअल नावाची जी काही गोष्ट आणली ही सगळ्या विद्यापीठांमध्ये आलेली आहे आणि त्याचा दुष्परिणाम संपूर्ण शिक्षण क्षेत्राला पुढच्या काळामध्ये होणार आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल कशासाठी, तर काही काळासाठी ठीक आहे, पण तुम्ही वर्षानुवर्ष ज्यावेळेस तुम्ही कामगार कायदे, शैक्षणिक क्षेत्रातील कायदे ज्यावेळेस पायदळी तुडवून ज्यावेळेस तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने मनमानी अहमपणाच्या भूमिकेतून तुम्हाला जे कॉमन सेन्सिकल पद्धतीने जे वाटतं की आपण जी काही भूमिका घेत आहोत ती फार बरोबरच आहे, परंतु सायंटिफिक दृष्ट्या ती चुकीची आहे, त्याच्यातून विकास होणार नाही, गुणवत्तेचा ऱ्हास होईल. आणि त्या पार्श्वभूमीवर मी सांगू इच्छितो की आपण डॉक्टर DN Dhanagare सरांचे एक पुस्तक आहे, उच्च शिक्षण, शिक्षण महर्षीकडून शिक्षण सम्राटाकडे, हे पण वाचलं पाहिजे. नाय डोळे यांचे लेखन आहे, रावसाहेब कसबे यांनी लिहिलेलं आहे, अनेक ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञांनी हे शिक्षण क्षेत्राचा आढावा घेतलेला आहे, UGCचा आढावा घेतलेला आहे. या सगळ्यांचं वाचन झालं पाहिजे. फक्त आपलं संशोधन आहे म्हणून आपण जर एका मोठ्या पदावर बसलो आणि त्याच्यातून जर बघत असू व वरून खालच्या दृष्टिकोनातून पाहणे आणि खालून वर पाहणे याच्यामध्ये फार फरक आहे. पर्स्पेक्टिव्ह फ्रॉम बिलो आणि पर्स्पेक्टिव्ह फ्रॉम अबोव, आणि याच्यामध्ये तुमचा पर्स्पेक्टिव्ह फ्रॉम अबोव आहे आणि त्याला त्याचं डिकन्स्ट्रक्शन होणं फार जरुरी आहे आणि ते अहंभावाच्या डिकन्स्ट्रक्शन पासून सुरुवात झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर सर्व काही व्यवस्थित होईल असं मला वाटतं. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. हम सब हम सब
एक है, एक है.